मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पंचावन्नावा वाढदिवस आज Kolhapur सह संपूर्ण राज्यात विविध सामाजिक उपक्रमांनी पार पडला. यामध्ये प्रामुख्यानं पक्ष कार्यकर्त्यांच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यात Kolhapur शहरात नऊ ठिकाणी रक्तदान शिबिर घेण्यात आलं होतं. त्यामध्ये दिवसभरात सहाशेपेक्षा अधिक रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज जिल्ह्यात नामदार चंद्रकांतदादा पाटील आणि खासदार dhananjay mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली महारक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. Kolhapur शहरात कसबा बावडा, नेहरू नगर, राधाकृष्ण मंदिर, दैवज्ञ बोर्डिंग, शिवाजी तरुण मंडळ, खोल खंडोबा मंदिर, क्रांतिसिंह नाना पाटील नगर यासह नऊ ठिकाणी पक्षाच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्यामध्ये दिवसभरात सहाशेपेक्षा अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून हे शिबिर यशस्वी केलं. cpr रक्तपेढीसह अन्य रक्तपेढींच्या माध्यमातून हे शिबिर यशस्वी करण्यात आलं. यावेळी नामदार फडणवीस यांच्या कार्याची माहितीही उपस्थितांना देण्यात आली. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दोन ठिकाणच्या रक्तदान शिबिराला भेट देऊन आढावा घेतला. राधाकृष्ण मंदिरात झालेल्या शिबिर प्रसंगी मंडल अध्यक्ष सचिन कुलकर्णी, सागर रांगोळी, वंदना बंबलवाड, स्वाती अरेकर, सुषमा माजगावकर, रंजनाताई शिर्के, ओमकार चव्हाण उपस्थित होते. तर शिवाजी पेठ मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराप्रसंगी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत अध्यक्षा कोमल देसाई, सचिन पवार, हेमंत आराधे, विश्वास पवार, संग्राम जरग, गिरीश साळुंखे, सरिता हरुगले उपस्थित होत्या. तर कसबा बावड्यातील सेवा रुग्णालयात रक्तदान शिबिर पार पडलं. त्यामध्ये सत्तर बॅग रक्त संकलित झालं. यावेळी भाजपचे महानगर सरचिटणीस डॉक्टर सदानंद राजवर्धन, जिल्हा चिटणीस अमर साठे, धीरज पाटील, रवींद्र पवार, धीरज उल्पे, किसनराव खोत, तानाजी रणदिवे, मनोज इंगळे, समीर येवलुजे, आशिष जाधव, विवेक राजवर्धन, वेदार्थ राजवर्धन उपस्थित होते. शहरासह जिल्ह्यातही विविध ठिकाणी झालेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दिवसभरात सहाशे बाटल्या रक्त संकलन झालं. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, राहुल चिकोडे, अशोक देसाई, रुपाराणी निकम, गायत्री राऊत, संगीता खाडे, माधुरी नकाते यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.